नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला उद्या करायचे मठ मुंगचे वडे, त्या मिक्स डाळीचे वडे करायचे. त्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या डाळी घ्यायच्या आहेत आणि ते कसे करायचे ते तुम्हाला मी सांगते. आता ही घेतलेली मुंगाची डाळ, ही 1 किलो मुंगाची डाळ घेतलेली आहे. त्याला अर्धा किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. ही घरचीच डाळ आहे, मठाचीच करून घेतलेली आहे. आणि ही आहे चवळीची, ही 100 ग्रॅम घेतलेलं आहे. हे थोडंसं उडदाची, पांढरे उडदाची डाळ आहे, त्यामुळे आपले वडे चांगले येतात. थोडे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर मग मी हे सगळ्या डाळी आता रात्री पाण्यात पाणी टाकून भिजून घालून घेणार आहे. आता मस्त स्वच्छ निवडून घेतलेला त्यांना, आणि सकाळी त्यांना 3 वाजता मी पाणी टाकून घेईन आणि सकाळी धुवून घेईन स्वच्छ. चला तर मग रात्री 3 वाजता मी पाणी टाकून घेईन. रात्रीचं तर काही दाखवणं होणार नाही, तर आता रात्री याच्यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे 3 वाजता. तर बघा, आपण रात्री डाळ्या भिजत घालून घेतलेल्या होत्या, रात्री भिजत टाकलेल्या होत्या डाळ्या. बघा, ही मुगाची डाळ रात्री मला 2 वाजता जाग आली तेव्हा 2 वाजता टाकून दिली मी. ही आपली चवळीची डाळ आणि आपली थोडी हरभऱ्याची डाळ आणि ही मटकीची डाळ आणि थोडी पांढऱ्या उडदाची डाळ आहे. आता सगळे धुवून टाकते मी डाळ्या, सगळ्या डाळी स्वच्छ धुवून घेते. चला तर यांना स्वच्छ धुवा लागता, नाही तर मग त्यांचा अशी वेगळीच चव येते मग, नाही तर त्यांना मस्त धुवून टाकायचं स्वच्छ 2-3 पाण्याने. डाळ अशी चोळून चोळून धुवावं लागते, वड्याला खूप छान चव येते मग. असं करून करून धुवावं लागतं तिला. पांढरं पाणी निघतंय. जो तिचा उग्रा वास असतो ना तो निघून जातो आणि त्याला वड्यांना खूप छान चव येते मग. त्यासाठी असे धुवावं लागतं त्यांना. तर मी सगळे डाळ धुवून घेते पहिले मुंगाची. बघा परत मी अजून दुसऱ्या पाण्याने धुते.
तर बघा, आपली मुगाची डाळ धुतली गेली. आता हिला पाणी नितळायला ठेवून देते. आपण आता दुसरी डाळ धुणार आहे. आपण आता मटकीची डाळ घेणार आहे. असे चोळून धुतल्याने आपले वडे खूप छान चव देतात. ते खराब ते उग्र वास पाणी राहताना ते निघून जातं. थोडी पांढरी उडदाची डाळ होती, ही पण धुवून टाकली मी आता. ही आपली चवळी आहे. हे बघा, ही चवळी. चवळीचं आपण इथंच काढून घेऊ मुगाच्या डाळीजवळ. थोड्या थोड्या असल्यामुळे कसं. तर आपली हरभऱ्याची डाळ आहे. तर आपल्या सगळ्या डाळी धुतल्या गेल्या. आता आपण मिक्सरला काढून घेणार आहेत. त्यासाठी आपण घेतलेले होते एवढे लसूण, चटणी, जिरं. हे बघा, हे मिक्सरला काढून घेतलेले आहे. खूप छान. खूप लसूण जास्त टाकून घेतलेले आहे चांगली टेस्ट येण्यासाठी. त्यासाठी मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. मस्त धुवून स्वच्छ धुवून घेते तिला, आता निवडून घेतली. आपण सगळ्या डाळी दळून घेणार आहेत आता. चला तर या सगळ्या डाळी दळून घेऊ मिक्सरला बारीक. बघा, आपण आता मीठ टाकून घेणार आहेत.
आणि चटणी चवीनुसार चटणी. लसूणचे असल्यामुळे तिला चांगलं मोडावं लागणार आहे. हे पहा, गोळे गोळे होऊन गेले त्याचे. अजून थोडी एवढी चमचाभर चटणी टाकून घेते, म्हणजे कसं चव छान येईल मग. जास्त तिखट झालं त्यासाठी मी थोडं अंदाज बघून बघून टाकते. तुम्ही बी तुमच्या अंदाज तुमच्या प्रमाणात टाका. मी पण माझं प्रमाण ज्याच्या त्याच्या घरी चटणीचं प्रमाण बघून. आणि कोथिंबीर दळतानाच टाकून दिली मी. परत अजून आपण चटणी टाकून घेणार आहे. हे बघा, अजून 2 खड्या टाकून देते चटणीचे. म्हणजे खूप छान असे टेस्टी आले पाहिजे ना आपले वडे. गोळे असल्यामुळे लसूण जास्त आहे ना, त्याच्यामुळे तो गोळा झालेला आहे, ते मोडून घ्यावा लागणार आहे. तर मी आता मोडून घेते पूर्ण. तर बघा, आपण हे वडे करून घेतलेले आहेत. सगळे वडे झाले आपले, भरपूर वडे करून घेतले. तर बघा, वडे सुकून बघा किती छान झालेले आहेत. मी 2 दिवस उन्हात वाळून घेतलेले आहेत त्यांना. तर हे आपले मुंगाचे वडे माझे मागच्या वर्षाचे पण पडले, त्यामुळे मी थोडेच केलेले आहेत. एवढे वडे भरपूर होऊन जातात. आमच्या घरी ते काही खात नाही, ते नसले ड्युटीला गेले की तेव्हा आम्ही खातो, मुलगी आणि मीच खाते. तर एवढे वडे आम्हाला भरपूर होऊन जातात. मागच्या वर्षाचे पण थोडे आहेत. आणि बाकीचे आम्ही खाण्यासाठी पीठ जास्तच वापर केला घरी, म्हणजे घरी पीठ काढून घेतलं होतं. तर हे वडे खूप छान लागतात. मिरची टाकून भाजी केली तर एवढी भारी लागते. जिरं, लसूण, मिरची टाकून जास्त तेल टाकायचं आणि भारी भाजी होते. आणि नंतर कांदे वडे ते पण करू शकतो आपण. भाजी वगैरे नसली काही तर काय करायचं तेव्हा हे वडे आपण करू शकतो, खूप छान लागतात. तुम्ही पण करून बघा. आणि मी जेव्हा मिरची टाकून भाजी करेल ते तुम्हाला दाखवेल. तर चला तर मग आपले वडे खूप छान झालेले. असा लसूणचा त्याचा जिराचा खूप छान सुगंध येतोय त्या वड्यांचा. चला तर आपले वडे सुकून आता मी त्यांना डब्यात भरून देते. तर माझे वडे बनवलेले कसे वाटले तुम्हाला, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.